हॉटेल महारुद्र व रोशनीज आहे परिसरातील ग्राहकांच्या प्रथम पसंतीला. भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथे हॉटेल महारुद्रला ग्राहकांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळत आहे. स्वादिष्ट भोजन व निसर्गरम्य वातावरण, त्यामुळे ग्राहकांची पसंती हॉटेल महारुद्रकडे अधिक दिसून येत आहे. शुभकार्यासाठी साखरपुडा, वाढदिवस, रिटायरमेंट कार्यक्रम यासाठी सुद्धा ग्राहक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत असतात. हॉटेल महारुद्रची स्पेशल महारुद्र स्पेशल डिश म्हणून प्रसिद्ध आहे. उत्कृष्ट स्वाद व उत्तम सर्व्हिस या ठिकाणी असल्याने ग्राहकांची पहिली पसंती हॉटेल महारुद्र व रोशनीच आहे. हॉटेल महारुद्रच्या संपर्कासाठी आशिष चौधरी सर, मोबाईल नंबर 8830121377, राहुल भाऊ चौधरी, मोबाईल नंबर 7796771122 या नंबरवर फोन करून आपण शुभकार्यासाठी हॉटेलची बुकिंग करू शकता. ग्राहकांचा विश्वास हेच आमचे ध्येय. हॉटेल महारुद्र व रोशनीज आहे परिसरातील ग्राहकांच्या प्रथम पसंतीला. भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथे हॉटेल महारुद्रला ग्राहकांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळत आहे. स्वादिष्ट भोजन व निसर्गरम्य वातावरण, त्यामुळे ग्राहकांची पसंती हॉटेल महारुद्रकडे अधिक दिसून येत आहे. शुभकार्यासाठी साखरपुडा, वाढदिवस, रिटायरमेंट कार्यक्रम यासाठी सुद्धा ग्राहक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत असतात. हॉटेल महारुद्रची स्पेशल महारुद्र स्पेशल डिश म्हणून प्रसिद्ध आहे. उत्कृष्ट स्वाद व उत्तम सर्व्हिस या ठिकाणी असल्याने ग्राहकांची पहिली पसंती हॉटेल महारुद्र व रोशनीच आहे. हॉटेल महारुद्रच्या संपर्कासाठी आशिष चौधरी सर, मोबाईल नंबर 8830121377, राहुल भाऊ चौधरी, मोबाईल नंबर 7796771122 या नंबरवर फोन करून आपण शुभकार्यासाठी हॉटेलची बुकिंग करू शकता. ग्राहकांचा विश्वास हेच आमचे ध्येय.